नमस्कार, मी सपना मेळवंकी आज पुन्हा एकदा आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आली आहे. नुकताच वर्तमानपत्रामध्ये ही कथा वाचण्यात आली होती. प्राचीन काळी एक गाव होतं आणि त्या गावामध्ये हिरालाल नावाचा एक कुंभार राहत होता. तो छान सुबक भांडी बनवायचा. त्याच्या भांड्यांना परगावाबरोबर राजदरबारातूनही मागणी येत होती आणि त्या भांड्याच्या वाहतुकीसाठी त्याला काही गाढवांची आवश्यकता होती. मग तो शेजारच्याच गावी असणाऱ्या बोनीलाल यांच्याकडे गेला आणि त्या ठिकाणी तो गाढव खरेदी करू लागला. आणि गाढव खरेदी करताना त्यानं बोनीलालला सांगितलं की मी हा गाढव आता घेऊन जातो, पण जर हा गाढव मला आळशी वाटला तर मी हा गाढव पुन्हा परत देणार आणि त्याऐवजी दुसरा गाढव घेऊन जाणार. बोनीलालनेही हिरालालची अट मान्य केली आणि हिरालाल मग तो गाढव घेऊन आपल्या घरी गेला. रात्र झाली. त्या आधीच्या त्याच्या असणाऱ्या 4-5 गाढवांमध्ये त्यानं ते नवीन गाढव सोडून दिलं आणि तो झोपी गेला. सकाळी उठून पाहतो तर त्या नवीन गाढवाची त्याच्या आधीच्या असणाऱ्या गाढवाच्या कळपामधील एका गाढवाशी मैत्री झाली होती. मग तो बोनीलालकडे पुन्हा तो नवीन गाढव घेऊन जातो आणि त्याला सांगतो की हा तुझा गाढव आळशी आहे आणि मला हा गाढव नको आहे, मला दुसरा गाढव दे. मग बोनीलाल हिरालालला विचारतो की तू हे कशावरून ठरवलंस की हा गाढव आळशी आहे? तर त्यावेळेला हिरालाल सांगतो की माझ्याकडे जे आधीचे काही 4-5 गाढव आहेत त्यातल्या एका गाढवाशी याची एका रात्रीमध्ये मैत्री झाली आणि याने ज्याच्याशी मैत्री केली आहे तो माझा गाढव आळशी आहे. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला इतकंच बोध घ्यायचा आहे की संगतीवरून माणसाची परीक्षा होते. त्यामुळे आपण अशाच लोकांच्या संपर्कात राहिलं पाहिजे की जे सतत कार्यमग्न असतात किंवा ज्यांना चांगल्या सवयी आहेत. धन्यवाद.